सध्या महाराष्ट्रात अंगणवाडी भरती प्रक्रिया खूप जोरावर चालू आहे आणि अंगणवाडी सेविका भरतीसाठीची आता नवीन जाहिरात आलेली आहे. तर anganwadi sevika bharti 2025 नवीन जाहिरात आलेली आहे. शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, त्याचबरोबर वयोमर्यादा काय लागणार आहे, तुम्ही जर विधवा असाल तर मग तुम्हाला किती गुण अतिरिक्त गुण मिळणार आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. परीक्षा नाही आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, या जी निवड आहे ही थेट निवड होणार आहे. ही जी नवीन नवीन जाहिरात आलेली आहे, ही जी भरती आलेली आहे, यामध्ये परीक्षा नाही आहे, थेट निवड होणार आहे. तुमच्या गुणांकनानुसार तुम्हाला किती गुण मिळत आहेत त्या गुणानुसार तुमची निवड यामध्ये होणार आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर व्हिडिओला स्किप करू नका, संपूर्ण माहिती जाणून घ्या. व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला काहीही समजणार नाही. आपण ती जाहिरात बघून घेऊया, कोणत्या जिल्ह्याची आलेली आहे आणि किती जागा निघालेल्या आहेत, त्यामध्ये संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शेवटची तारीख काय राहणार आहे, भरती प्रक्रिया कधीपासून सुरू झालेली आहे, त्याचबरोबर तुम्हाला तुमची जी योग्यता राहणार आहे, पात्रता ती काय राहणार आहे आणि विधवा अतिरिक्त गुण कसे मिळणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ थोडा लंबा होणार आहे, परंतु तुमच्या फायद्याचा संपूर्ण माहिती बघून घेऊया. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हीच ती जाहिरात आलेली आहे, तुम्ही बघू शकता, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प धुळे शहर. तर धुळे शहराची ही, धुळे जिल्ह्यातली ही जी जाहिरात आहे ही आलेली आहे आणि पदभरती निवड जी आहे थेट निवड होणार आहे, परीक्षा कुठलीही राहणार नाही आहे. तर बघा पुढे, तर बघा यांचा पत्तासुद्धा इथं दिलेला आहे, त्याचबरोबर यांचा फोन नंबर आणि ईमेल ॲड्रेससुद्धा इथं दिलेला आहे. संदर्भ दिलेले आहेत काही खाली, तर बघू शकता तुम्ही, तर 5 ते 6 संदर्भ दिलेले आहेत. या संदर्भानुसारच हा नवीन शासन निर्णय आलेला आहे, सुधारित शासन निर्णय आलेला आहे. तर बघा, नागरी प्रकल्पातील अंगणवाडी मदतनीस रिक्त पदे भरती जाहिरात 2025. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प धुळे शहर यांच्या अधीनस्थ अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदे भरती करण्यासाठी महानगरपालिका धुळे क्षेत्र असलेल्या त्या शहरातील नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रातील जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदांवर एकत्रित मानधनी तत्वांवर निवडीसाठी सरळ नियुक्तीने भरण्यासाठी रिक्त पद असलेल्या शहरातील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवारांकडून खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा इथं सरळ सेवेने भरती प्रक्रिया इथं आहे आणि अर्ज मागवण्यात येत आहे. रिक्त पदांची माहिती इथं देण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर महानगरपालिका धुळे आणि अंगणवाडी केंद्राचे ठिकाण बघू शकता तुम्ही, काझी प्लॉट, हमाल मापाडी, वडजाई रोड, धुळे. तर इथं एक संख्या आहे मदतनीस पदाची रिक्त आणि त्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. त्याबरोबर इथं असे 13, एकूण 13 पदं आहेत, तुम्ही बघू शकता. मुस्लिम नगर, आझाद नगर, हाजीनगर, फिरदौस नगर, Wadjai road, Azadnagar Dhule, Shivajinagar, Nandi road, Manohar टाकीमागे शिवाजीनगर, दिलदार नगर शिवाजीनगर, ताशा गल्लीत शिवाजीनगर, अनवर नाला शिवाजीनगर, जिल्हा परिषद शाळा अवधान 1. तर अशा प्रकारे एकूण 13 जे पदं आहेत इथं मदतनीस पदांची संख्या आहे. तर आणखीन बघूया पुढे आहेत का. तर इथं बघा आणखीनही पदं आहेत, 13 नाही आहेत, ही एकूण 21 पदं आहेत. तुम्ही बघू शकता पिंपरी आणि जयशंकर कॉलनी, विठ्ठल मंदिराजवळ, मोहाडी, हाटकरवाडी आहे, पक्करवर्डी धुळे आहे, नवजीवन नगर धुळे आहे. तर अशा प्रकारे हे 21 एकूण मदतनीस पदांची संख्या आहे. आता इथं रिक्त पदं आहेत. तर आता अटी व शर्ती बघून घ्या इथं काय आहेत. शैक्षणिक पात्रता आहे, तुम्हाला सांगतो की अंगणवाडी मदतनीस पदासाठी 12वी उत्तीर्ण शैक्षणिक पात्रता आहे. वास्तव्याची अट स्थानिक रहिवासी असणे ही जी अट आहे ही आहे, तुम्हाला तिथचे रहिवासी असावे लागणार आहे. तर इथं बघा सक्षम जे प्राधिकारी आहेत यांचा दाखला असणे आवश्यक आहे, कारण की तुम्ही ज्या नगर पंचायत महानगरपालिका क्षेत्रातील, नगर परिषद नगरपालिका क्षेत्रातील असाल तर त्यांचा रहिवासी दाखला हा तुम्हाला सक्षम अधिकाऱ्याचा लागणार आहे. वयाची अट बघा इथं काय आहे, वयाची अट व पुरावा. तर 18 वर्ष तुम्हाला कमीत कमी पाहिजे आणि 35 वर्ष जास्तीत जास्त राहणार आहे. त्याचबरोबर विधवा उमेदवार असेल तर 40 वर्ष वयाची अट राहणार आहे. वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला चालणार आहे. 10वीचे उत्तीर्ण बोर्डाचे प्रमाणपत्र, जन्म नोंद दाखल्याची सत्यप्रत जोडणे आवश्यक राहणार आहे. तर बघा लहान कुटुंब असणार हे सुद्धा एक अट इथं सांगितलेली आहे त्यांनी. लहान कुटुंबाकरिता 27/2/2024चा शासन निर्णय लागू राहणार आहे. तर बघा लहान कुटुंबाची अट लागू राहील. 2पेक्षा जास्त हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह नसावीत. तर बघा तुम्ही जर कुणाला दत्तकसुद्धा तुमचं मूल दिलेलं असेल तरीही ते पकडून 2च मुलं तुम्हाला असावी असं त्यांची अट आहे. आणि त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. आणि उमेदवार विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र व विधवा असल्याबाबतचा विहित नमुन्यात स्वयं घोषणापत्र प्रमाणपत्र दोन्ही जोडणे आवश्यक आहे. तर उमेदवार अनाथ असल्यास काय आहे बघा, विभागीय उपआयुक्त महिला व बाल विकास विभाग सक्षम प्राधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्र जोडणं आवश्यक राहणार आहे. मागासवर्गीय असल्यास अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त भटक्या जाती, त्याचबरोबर भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग असल्यास सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या जातीच्या प्रमाणपत्राची प्रत जोडावी लागणार आहे. आता इथं बघा अनुभव उमेदवारास शासन यंत्रणेतील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव असल्याशिवाय अनुभवासाठी असलेले गुण देण्यात येणार नाहीत. बघा तुम्हाला जर अनुभव असेल 2 वर्ष अंगणवाडी सेविका म्हणून, मिनी सेविका म्हणून, त्याचबरोबर मदतनीस म्हणून, तर तुम्हाला त्याचे गुण मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. 2 वर्षापेक्षा कमी जर अनुभव असेल तर त्याला गुण मिळणार नाहीत. तर बघा त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, उमेदवाराने त्याबाबतचे सक्षम अधिकाऱ्यांचे अनुभव प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. मान्यताप्राप्त खाजगी स्वयंसेवी अनुदानित बिना अनुदानित संस्थेतील कामाचा अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. त्याखाली बघा, उमेदवाराने एका पदासाठी एकच अर्ज सादर करावा. तुम्ही बघू शकता, शहरांचे नाव, पदाचे नाव नमूद केलेले नसणे, अर्ज अपूर्ण भरलेला असणे, खोळाखोळ असणे, उमेदवाराची विहित ठिकाण स्वाक्षरी नसणे, तसेच अर्जाच्या सोबत आवश्यक त्या प्रमाणपत्राची छायांकित किंवा साक्षांकित प्रती नसणे, इतर कारणांमुळे अर्ज अपात्र ठरवण्यात येणार आहे. हे ध्यानात घ्या. अंतिम दिनांक बघा 22/4/2025 नंतर, म्हणजे या जी पदभरती आहे ही 22/4 म्हणजे या एप्रिल महिन्याच्या 22 तारखेपर्यंत चालणार आहे आणि तोपर्यंत तुम्हाला हे जे अर्ज आहेत दाखल करावे लागणार आहेत. त्यानंतर आलेल्या किंवा डाकेने आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. निवड कार्यपद्धती बघा, इथं मेन आहे ही निवड कार्यपद्धती कशी होणार आहे यामध्ये तुम्ही बघू शकता. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक 30/1/25च्या परिशिष्टानुसार उमेदवारांनी अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांवरून इयत्ता 12वी पदवीधर, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed, संगणक परीक्षा, विधवा, अनाथ, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग, अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव या बाबींच्या आधारे गुण दिले जाणार आहेत. तर बघा काय आहे, तुमची जी शैक्षणिक पात्रता आहे D.Ed, B.Ed, 12वी, संगणक असेल तुमच्याकडे परीक्षा पास तर ते, आणि तुम्ही विधवा असाल, अनाथ असाल, अनुसूचित जमाती जातीतील असाल आणि त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाचा जर तुम्हाला अनुभव असेल मदतनीसचा किंवा मिनी अंगणवाडी सेविका 2 वर्षाचा कमीत कमी, तर तुम्हाला अतिरिक्त गुण दिले जाणार आहे आणि त्यानुसारच तुमचे जी निवड आहे ती होणार आहे. तर बघा, मिळालेल्या एकूण गुणांकानुसार गुणांकाक्रमाने पात्र उमेदवाराची शहरातील रिक्त पदांच्या संख्येनुसार निवड करण्यात येणार आहे. या पदाकरिता लेखी परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही. बघा, मुलाखत नाही आहे, लेखी परीक्षा नाही आहे. अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्राच्या नुसार शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे उमेदवारांना गुण देऊन प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यावर अर्ज करणाऱ्या उमेदवाराचा आक्षेप तक्रार असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांनी 10 दिवसाच्या आत लेखी तक्रार बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प, धुळे शहर यांच्या कार्यालयाकडे सादर करावा. तर बघा, निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर नियुक्तीनंतर कोणत्याही क्षणी उमेदवाराने अर्जात किंवा अर्जासोबत दिलेली माहिती अगर कागदपत्रे खोटी सादर केल्याचे किंवा खरी माहिती दडवून ठेवल्याचे निदर्शन आल्यास त्या उमेदवाराची उमेदवारी नियुक्ती सदर प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर किंवा निवड झाल्यानंतरही रद्द करण्यात येणार आहे. तर बघा, तुम्ही जर खोटी कागदपत्र यामध्ये दाखल केली किंवा खोटा अहवाल सादर केला तर मग तुमची निवड कुठल्याही क्षणी तुम्हाला बरखास्त केल्या जाणार आहे किंवा तुमची निवड अपात्र ठरवण्यात येणार आहे. तर बघा, एखाद्या उमेदवाराने त्याच्या निवडीसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दबाव आणल्यास त्यास निवड प्रक्रियेतून बाद करण्यात येणार आहे. बघा, तर त्यानंतर बघा, अंगणवाडी मदतनीस या शासकीय नियमानुसार एकत्रित मानधन देय राहतील. शासनाने वेळोवेळी करण्यात आलेली वाढ नियमानुसार अनुज्ञेय राहणार आहे. मात्र मानधना व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे भत्ते सवलती अनुज्ञेय नाही. अंगणवाडी मदतनीस हे एकत्रित मानधनावरील मानधनी स्वरूपाचे पद आहे. तर बघा, हे तुम्ही इथं संबंधित शहरातील अंतिम निवड यादी जाहीर झाल्यानंतर गुणानुक्रमे मदतनीस यांची निवड करण्यात येणार आहे. तर बघा, हे निवड जी आहे हे गुणानुक्रमाने होणार आहे. तुम्ही तुमच्याकडे 12वी तुम्ही शिकलेला आहात, त्याबरोबर तुम्ही जर उच्च शिक्षण घेतलेले असेल, पदवीधर, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed असेल तर मग तुम्हाला आणखीन जास्तीचे गुण मिळणार आहेत. त्यानंतर तुम्ही भटक्या विमुक्त जातीतून किंवा अनुसूचित जातीतून येणार तर आणखीनही गुण मिळणार आहेत. त्यानंतर तुम्ही जर विधवा असाल तर आणखीनही गुण मिळणार आहेत. आणि तुम्हाला जर अनाथ असाल किंवा मग तुम्हाला संगणकाचे ज्ञान असेल तर सुद्धा आणखीन तुम्हाला त्यामध्ये गुणांची भर पडणार आहे. म्हणजे एकूण काय <clears throat> तर तुम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस या पदाचा जर 2 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला आणखीन गुण मिळणार आहेत. एकूण तुम्ही पात्र कसे ठरणार आहात? तुमच्या पदवी उच्च शिक्षण घेतलेले असाल, तुम्ही अनाथ असाल किंवा मग विधवा असाल किंवा मग अनुसूचित जातीचे असाल किंवा मग तुम्ही संगणकाचे ज्ञान घेतलेलं असेल तर अशा जे उमेदवार असतील त्याला सर्वात जास्त प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यांचे जे गुण मार्क असतील ते सर्वात जास्त राहणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. इथं बघा, एक महत्त्वाचं इथं यांनी अट दिलेली आहे. तुम्ही बघा, एकदा नियुक्ती झाल्यावर कोणत्याही परिस्थितीत त्याची इतर ठिकाणी बदली करता येणार नाही आहे. बघा, तुमची जिथं तुम्ही निवड झालेली असेल त्याच ठिकाणी तुमची जे नोकरी आहे ती लागणार आहे. तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी बदली करता येणार नाही. तसेच निवासस्थानापासून नियुक्ती देण्यात आलेल्या ठिकाणापर्यंत कोणताही प्रवास भत्ता देण्यात येणार नाही आहे. तुम्ही याची खात्री करून घ्या. त्याचबरोबर प्रतीक्षा यादी बघा, एकूण प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारावर उमेदवारांची प्रतीक्षा यादी ठेवण्यात येईल. काही कारणांमुळे उमेदवार नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून 30 दिवसात रुजू न झाल्यास किंवा त्यास अपात्र ठरवण्यात आल्यास प्रतीक्षा यादीतील गुणांकांना क्रमानुसार पुढील उमेदवारास नियुक्ती देण्यात येईल व सदर क्षेत्रात कोणत्याही कारणास्तव पद रिक्त झाल्यास अथवा नवीन पदनिर्मिती झाल्यास प्रतीक्षा यादीतील उमेदवारास गुणानुक्रमे नियुक्ती देण्यात येणार आहे. तर बघा, तर नियुक्ती कुणाला मिळाली आणि त्याने जर काम सोडलं किंवा मग त्याने राजीनामा किंवा मग कोणत्याही कारणाने ते पद जर रिकामं झालं तर रिक्त झालेल्या पदी जे गुणानुक्रमाने लिस्ट लागली होती त्याच्या आधारावर त्या लिस्टमध्ये ज्याला सर्वात जास्त गुण राहणार आहेत मग त्याला त्या ठिकाणी अपॉइंटमेंट मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. तर बघा, तुमची काही हरकत असेल तुम्ही अपील करू शकता. मदतनीस पदावरील निवड घोषित निवडी संदर्भात कोणत्याही उमेदवाराची तक्रार असल्यास निवड यादी घोषित झाल्यापासून 30 दिवसाच्या आत हे तुम्हाला उपआयुक्त महिला व बाल विकास नाशिक विभाग नाशिक यांच्याकडे तक्रार करता येईल व या विभागीय उपआयुक्त महिला व बाल विकास नाशिक, नाशिक विभाग नाशिक यांनी दिलेल्या निर्णयामुळे तक्राराचे समाधान झाले नसल्यास माननीय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्याकडे पुढील 60 दिवसात अपील दाखल करता येणार आहे. म्हणजे बघा, तुमच्याकडे 60 दिवस आहेत अपील दाखल करण्यासाठी. तुमची कुठलीही तक्रार असेल निवडी संबंधीचं.
तर बघा या बघा, यानंतर बघा सेवा समाप्तीसाठी वयाची अट आहे. बघा, मदतनीस यांना, सेविका मदतनीस यांना 13 डिसेंबर 2023 रोजी शासन निर्णयान्वये सेवानिवृत्तीचा दिनांक निश्चित केलेला आहे. तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस यांची सेवा वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत किंवा त्या शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्यास यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत सुरू ठेवण्यात येणार आहे. तर बघा, ही वयाची अट एक खास इथं ठेवण्यात आलेली आहे. 65 वर्षापर्यंत नाही आहे, तर 60 वर्षापर्यंतच तुम्हाला आता सेवानिवृत्ती देण्यात येणार आहे. त्याचबरोबर पत्रव्यवहार, कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार करण्यात येणार नाही आहे. तर इथं बघा, अर्ज सादर करण्याचा पत्तासुद्धा दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी, धुळे शहर यांचे कार्यालय, 30 गरुड कॉलनी, जय हिंद कॉलनी शेजारी, देवपूर, धुळे. तर फोन नंबरसुद्धा इथं दिलेला आहे आणि ईमेल ॲड्रेससुद्धा इथं त्यांनी दिलेला आहे. तर इथं बघा, अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्जाचा विहित नमुना दिलेला आहे. अशा प्रकारचा अर्ज तुम्हाला दाखल करायचा आहे. यामध्ये बघा, इथं उमेदवाराचा पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला लावायचा आहे आणि त्यानंतर तिथं फोटोवर स्वाक्षरी तुमची राहणार आहे. तर खाली इथं बघा, मी खाली सही करणार, इथं तुमचं शहराचं नाव जे आहे ते टाकावं लागणार आहे आणि त्यानुसार खाली इथं बघू शकता तुम्ही, 1 नंबरवर अर्जदाराचे नाव आहे. तर कागदपत्रावर जे नाव आहे तेच तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर विवाहित अविवाहित असाल तर ते तुम्हाला टाकायचं आहे इथं, विवाहित आहात की अविवाहित आहात, विवाहानंतरचे नावसुद्धा इथं तुम्हाला इथं टाकावे लागणार आहे. संपूर्ण पत्ता इथं द्यायचा आहे. त्याचबरोबर मोबाईल नंबरसुद्धा इथं टाकायचा आहे. जन्मतारीख इथं खाली टाकायची आहे. त्यानंतर अर्ज स्वीकृतीच्या अंतिम दिनांकास तुमचं वय किती आहे ते इथं तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय आहे का, हो किंवा नाही इथं द्यायचं आहे. असल्यास प्रवर्ग प्रमाणपत्र जोडावे, इथं हे प्रमाणपत्र तुम्हाला जोडावे लागणार आहे. धर्म कोणता आहे, जात पोटजात काय आहे हे सुद्धा लिहावे लागणार आहे. उमेदवार स्थानिक रहिवासी आहे का, होय किंवा नाही हे सुद्धा सांगावे लागणार आहे. विधवा आहे का, हे अनाथ आहे का, हे तुम्हाला इथं हो किंवा नाही इथं तुम्हाला सांगावं लागणार आहे. हयात असलेली अपत्य मुलांची जे अपत्य आहेत त्यांची संख्या, मुलं मुली किती आहेत, एकूण अपत्य किती आहे हे तुम्हाला इथं लिहावं लागणार आहे. तर त्यानंतर इथं बघा, शैक्षणिक अर्हता तुम्हाला लिहावं लागणार आहे. तुमची काय पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता किती आहे हे तुम्हाला इथं लिहावं लागणार आहे. तर बघा, 12वी कमीत कमी उत्तीर्ण आवश्यक आहे. तर इथं तुम्हाला आणखीन तुम्ही पदव्युत्तर पदवीधर किंवा D.Ed B.Ed झालेले असाल तर तुम्हाला इथं ते उत्तीर्ण सर्टिफिकेटचे जे आहेत त्यानुसार तुम्हाला नाव लिहावं लागेल विद्यापीठाचे किंवा बोर्डाचे. त्यानंतर एकूण गुण किती आहेत, प्राप्त गुण किती आणि टक्केवारी किती आहे हे सुद्धा तुम्हाला इथं लिहावं लागणार आहे. त्यानंतर बघूया, अनुभव असल्यास अनुभवाचा तपशीलसुद्धा इथं तुम्हाला लिहावा लागणार आहे. म्हणजे तुम्ही जर कोण्या अंगणवाडीमध्ये 2 वर्षाचा अनुभव तुम्हाला असेल तर तुम्हाला इथं नमूद करावा लागणार आहे ते. त्यानंतर हे बघा, इथं तुमचं जे सही आहे, नाव आणि सही खाली तुम्हाला अर्जाच्या इथं करावी लागणार आहे. अशा प्रकारे हा तुमचा अर्ज तुम्हाला भरावा लागणार आहे. तर इथं बघा, एक खूप महत्त्वाचं जे प्रतिज्ञापत्र आहे हे तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे. इथं बघू शकता तुम्ही लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. तर बघा, इथं श्रीमती तुमचं जे नाव आहे ते तुम्हाला इथं लिहावं लागणार आहे आणि त्यानंतर आहे यांची मुलगी, पत्नी, वय वर्ष, त्याचबरोबर याद्वारे असे जाहीर करते की मी अंगणवाडी मदतनीस या पदासाठी माझा अर्ज दाखल केलेला आहे. आज रोजी मला खालीलप्रमाणे हयात मुले मुली आहेत. तर अशा अपत्यांचं जे आहे हे तुमचं इथं मुलांचे मुलींचं नाव येणार आहे. त्याचबरोबर किती आहे ते इथं दाखल्यात येणार आहे आणि त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही तुमची सही व नाव इथं राहणार आहे. तर दिनांक इथं टाकायची आहे. तर हे प्रतिज्ञापत्र तुम्हाला इथं सादर करावं लागणार आहे अशा प्रकारचं. इथं बघा, सर्वात महत्त्वाचं आहे भरती प्रक्रिया वेळापत्रक. तर बघा, अंगणवाडी मदतनीस पदासाठी जाहिरात देऊन उमेदवाराचे अर्ज मागवणे. तर बघा, जाहिरात प्रसिद्ध केल्याच्या दिनांक 10 दिवस, दिनांकापासून 10 दिवस अर्ज मागवले जाणार आहेत. तुम्ही बघू शकता. तर बघा, 4/4/2025 ते 22/4/2025, तर या दिवसाच्या कालावधीमध्ये तुमचे जे अर्ज आहे हे स्वीकारले जाणार आहेत. तर प्राप्त अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी तयार करण्यासाठी बघा, 5 अर्ज प्राप्त करण्याच्या अंतिम तारखेनंतर 5 दिवसात म्हणजे 23/4/25 ते 29/4/25पर्यंत अर्जाची छाननी होणार आहे. प्राथमिक यादी तयार होणार आहे. गुणवत्ता यादीस पडताळणी समितीच्या मान्यता घेणे, त्यानंतर परिशिष्ट व मधील तक्त्यामध्ये नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करणे. तर गुणवत्ता यादी परिशिष्ट अनुसार गुण देऊन प्रसिद्ध केल्यानंतर पुढील 3 दिवसात तुम्हाला नोटीस बोर्डवर ही प्रसिद्ध यादी प्रथम गुणवत्ता यादी नोटीस बोर्डवर लावण्यात येणार आहे. तर कोणत्या तारखेला इथं बघा, 30/4/2025 ते 5/5/2025पर्यंत हे होणार आहे. त्याचबरोबर बघा, नोटीस बोर्डवरील प्रसिद्ध यादीतील उमेदवारांबाबत हरकती, आक्षेप, तक्रारीबाबत शहानिशा करून गुणवत्ता यादीत सुधारणा करणे हे यादी घोषित केल्याच्या दिनांकापासून 10 दिवसाच्या आत करावं लागणार आहे. तर बघा, प्रथम गुणवत्ता यादी कधी झाली आहे? 30/4/2025 ते 5/5/2025पर्यंत. तर मग 6 तारखेनंतर 6/5/25 नंतर 20/5/25पर्यंत ही तुम्हाला याच्यावर तक्रार किंवा मग जे हरकती आहेत ते घेता येणार आहेत. अंतिम यादीमधील भरावयाच्या पदासाठी गुणानुक्रमानुसार उमेदवाराची निवड करणे व नियुक्तीपत्र निर्गमित करणे. अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानंतर 22/5/2025च्या नंतर. तर अशा प्रकारे हे वेळापत्रक आहे किंवा मग निवड प्रक्रियेसाठी अशा प्रकारे यादी, प्रथम यादी वगैरे हे लागणार आहे. तर अशा प्रकारचं हे वेळापत्रक इथं दिलेलं आहे. अशा प्रकारे तुमची वेळ निवड ही होणार आहे. तर खाली तुम्ही बघू शकता, ठिकाण धुळे लिहिलेला आहे, दिनांक आहे 3/4/2025 आणि दीपक चाटे, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प, धुळे शहर यांची सही आणि सिक्का इथं दिसल्याच आहे तुम्हाला 3/4/2025चा. तर अशा प्रकारे ही नवीन जाहिरात आलेली आहे धुळे शहरातील आणि अंगणवाडी मदतनीस पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. तर शैक्षणिक पात्रता काय, वयोमर्यादा काय आणि संपूर्ण जी माहिती आहे या भरतीची ही तुम्हाला मी आज दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.